तुला आवडणारी?
इंद्रायणी मधली नाही, इंद्रायणीच म्हणलो मी.
उंदराई
इंद्रायणी का म्हणलो मी? उंद्रायणी नाही म्हणलोय कांची. हा.
वगैरे घेऊन मारामारी करतो आम्ही. प्रेरणाला म्हणतो, प्रेरणा कमॉन, मार त्याला, दाखवून दे, दाखवून दे.
आणि नंतर एक सायलेन्स गेला. तेव्हा माहित नाही हिला काय झालं, पण हिने सट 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 मारली आणि
आणि त्याच्यामुळे आज आपण इथे बसलो आहोत महासंगम बघायला.
ए नाही रे, गोफणवाला एक्स्ट्रा ऍडअप केले तिने, असं काही नव्हतं. चाल चाल गोफणवाला.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आता महानाट्याचा महासंगम होतोय आणि आपल्यासोबत इंद्रायणी पिंगा ग पोरी पिंगाच्या टीम सोबत आहे आणि त्यांचा नेहमीसारखा आज गोंधळ नाहीये, कारण ते अगदी शांत बसले आहेत.
आम्ही आमची एनर्जी सेव्ह करतोय, कारण आम्हाला आतमध्ये जाऊन खूप यूज करायची आहे. सो आज आम्ही अशा सेंट मोडमध्ये होतो.
पण इंद्रायणी, कसं वाटतंय तुला येऊन? ह्या तिघी तर मला माहितीये खूप धमाल करत असतात, तुझी अशी धमाल होते की नाही?
युजली मी माझ्या सेटवरती धमाल करणारी मी आणि आदू असतो, बाकी सगळे जरा शांत असतात. माझ्या सेटवरती मी करते, पण इथे आल्यापासून मला सगळ्यांची साथ मिळाली आणि आम्ही <laughs> पूर्ण सेट डोक्यावर घेतो. कट झालं की मस्ती सुरू होते आमची.
हो, म्हणजे मॅक्झिमम शूट ती मी, तेजा आणि अदू असं ती आमच्या तिघांबरोबर असं, तर ते एक एनर्जीचं पॅकेज आहे. म्हणजे ती ती तुला तुला आधी सांगितलं होतं ना मी, ही रूम एंटरटेनिंग आणि ती रूम शांत, त्या टाईपचं.
हम्म, हम्म, हम्म.
ते आम्हाला एंटरटेनिंग रूम मध्ये ती जॉईन झाली खूप जास्त.
आम्ही खूप मस्ती करतो, खूप मस्ती करतो.
किती दिवस झाले तुला येऊन?
मी चार दिवस झाले, पण असं वाटतच नाहीये की मी चार, असं वाटतं की मी इथलीच आहे. मी माझं काहीतरी सोडून आले असं नाही, इथलीच असं झालीये मी.
मजा येते. श्वेता पण आज शांत आहे, कारण काय?
श्वेता शांतच असते.
मी शांतच असते.
ती म्हटलं तुला, रूम शांत आणि एंटरटेनिंग वेगळी.
प-
ही रूम शांत वाली, वो रूम आवाज वाला, तेरे को पहले बताया ना हम लोग ने.
हा,
कुणीतरी ऑडियन्स पाहिजे ना, नाहीतर हे परफॉर्म कशासाठी करतील?
एक्झॅक्टली.
आम्ही बघतो आणि एन्जॉय करतो.
मग आम्ही एंटरटेनर्स आहोत.
पण तरी अ, इंद्रायणीला मला विचारायला आवडेल, तिघींपैकी तुला कोण आवडते?
अरे सगळ्याच आवडतात, सगळ्याच आवडतात असं नाही, कारण की मला दोन झोन मिळतात.
आकांक्षा, श्वेता,
मला बरं नसताना मी शांत रूम मध्ये असते. जेव्हा माझ्याकडे दिवसातून म्हणजे दुपारी वगैरे काही एनर्जी आली की मी या रूम मध्ये शिफ्ट होते. सो दोन्ही वेगवेगळ्या झोनचे फेवरेट दोन वेगवेगळ्या जणी आहेत. <laughs> किती डिप्लोमॅटिक आन्सर दिलंय मी.
तरी श्वेताच असेल.
शिकले शिकले, माझ्याकडनं शिकले.
ए, हे भारी, माझ्याकडून शिकले झाले म्हणजे फिक्स आहे आता. चल, आणि तुम्हा तिघींना विचार, इंद्रायणी मधलं काय आवडलं तुम्हाला?
तारीफच.
आवडलं म्हणून विचारलं.
नाही, मी I will start. आम्ही
वा वा, एक एक खुर्ची ऍड करूया आपण.
आला आला.
एक खुर्ची मिळेल का आपल्याला?
वन टेक दिला आला. आता नुसतं माझी मला फक्त नावच ठेवण्यात येतील इथे आता.
तुम्ही पण या.
माझं कौतुक काय होणार
नाही
नाही नाही, असं कसं?
नाही.
मी अं, मी आहे ना, मी तारीफ करणार.
अण्णा.
अण्णा, तुम्ही पण मी तुझी नेहमी तारीफच करत राहणार आहे, पण आता अधूकडनं पण जरा ऐकूया आपण.
ओके.
अधूला काय म्हणायचंय मेन म्हणजे तू आमच्याकडनं विचारतेस आता, अधूला एकदा विचार त्याला काय वाटतंय.
हा
मग नंतर तुम्ही उत्तर द्यायचं त्याच्यावर.
हा हा, आम्ही आम्ही देऊ ना.
हा हा चालेल.
कशाबद्दल काय वाटतंय?
माझ्याबद्दल तुला काय?
इंद्रायणीमध्ये चांगली गोष्ट एखादी किंवा तुला आवडणारी.
इंद्रायणी बद्दल, इंद्रायणी मधली नाही, इंद्रायणीच म्हणलो मी. उंदरायणी का म्हणलो मी? उंदरायणी नाही म्हणलोय कांची. हा.
निशांत,
अरे आई शपथ यार, अरे आई शपथ नाही म्हणलोय यार.
ते पण ती तिथे गाडी बी करते. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, अं, चांगली गोष्ट ना.
हा हा आवडणारी, तुला आवडणारी.
थोडा विचार नको.
अरे खूप आहे, त्यातली एखादी गोष्ट मला पॉइंट आउट करायची आहे. अं, हिची एवढी मेहनती ऍक्टर्स नाही पाहिजे आतापर्यंत.
ओ
खूप मेहनत आहे ती, भयंकर मेहनत. म्हणजे हो.
तारीफ हो रही है. आता आम्हाला करायची गरज आहे का?
थांब थांब त्याला <laughs> थांब त्याला बोलू दे.
काय वाईट गोष्ट आहे?
वाईट नाही आवड, चांगलीच, सध्या चांगलीच आहे, सध्या चांगलीच.
चांगली गोष्ट ना, चांगली गोष्ट सांगितलं, खूप मेहनती आहे. आणि त्याच्यातली वाईट गोष्ट म्हणजे की ती खूप चांगली आहे, खूप चांगली आहे ते सगळ्यांसोबत, माझ्यासोबत
अच्छा,
गुड.
ती खूप चांगली आहे, माझी खूप काळजी घेते, अति काळजी घेते, आणि ही तिची वाईट गोष्ट आहे.
तू पण माझी खूप काळजी घेतो सेटवरती.
ते तर माहितीच.
वाव.
बरं, आता आपण हा
आता पुढे ते-
हा, पुढे या.
पुढे
आणि आम्हाला इंद्रायणी आणि अधू दोघंही खूप आवडलेले आहेत. आमच्याकडे आता अण्णा केदार आल्यात. सो अण्णा केदारांना आपण विचारूयात की त्यांना कसं वाटतं इथे अ, या अ, या सगळ्या माहोलमध्ये त्यांचं काय म्हणणं आहे, काय त्यांचं म्हणणं आहे महानाट्याबद्दल आणि महासंगम बद्दल.
महानाट्याचा महासंगमामध्ये येऊन.
अ, पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका माझी आवडती मालिका आहे, कारण मी ती लिहितो.
त्याचं रायटर आहेत.
पण अ, इंद्रायणी सुद्धा माझी आवडती मालिका होती आणि तो महासंगम घडतो आणि त्या कलाकारासाठी म्हणजे मला अदू आणि इंद्रायणी हे दोघेही माझे आवडती पात्र आहेत त्या मालिकेतली. सो त्यांच्यासाठी सुद्धा मला लिहिता आलं ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट होती. पण त्यांच्याकडून सुद्धा मी मारच खातोय <laughs> आणि अ, ते लिहायला थोडं हो, ते
नाही, पण म्हणजे तुला
हा,
मीच लिहितोय.
ते तुला ते कलाकार अ, पात्र ती पात्र एवढी आवडतात की तू स्वतःसाठी लिहून घेतलंस मार खाऊन घेणं त्यांच्याकडनं.
मी बोलणार होती.
हो हो हो.
म्हणजे म- मला विचारायचं होतं, महानाट्याचा महासंगम होतो आणि ही सगळी लहान तुमची मुलं आहेत जी त्यांच्यासोबत मस्ती करताना, लिहिताना तुम्हाला मजा येतच असेल, पण त्यांच्यासोबत काम करताना किती वाटतंय?
मला मला लिहिताना मजा येतेच, पण लिहिताना मी हे विसरतो की हे मला परफॉर्म पण करायचंय. लेखक असतो तेव्हा मी लेखक असतो आणि कलाकार असतो तेव्हा कलाकार असतो. पण मला सगळ्यात जास्त गंमत कधी येते जेव्हा मी प्रेरणाला टॉर्चर करतो आणि
अरे
ते फार आवडीने लिहित असशील ना दादा?
टॉर्चर करण्याआधी म्हणजे दिग्दर्शकाने ऍक्शन म्हणायच्या आधी ती मला सांगत असते, दादा तू टेन्शन घेऊ नकोस.
हा.
<laughs> आणि कट झाल्यानंतर पण ती म्हणते दादा छान झालं.
तू छान टॉर्चर कर.
तर मला क- आणि ऍक्च्युली काम करताना मला हिची दया येत असते, यार मी किती टॉर्चर करतो हिला, हिला लागत असेल का? पण ती मात्र दादा मी ओके असं म्हणते. कधी कधी सिक्वेन्स करताना तिच्यामुळे मला खूपदा लागलंय, <laughs> पण
बापरे.
नाही नाही, मी मी सांगते मी सांगते हे महानाट्य का घडते त्याची सुरुवात लीपच्या आधी झाली आमच्या.
मजा येते मला.
ओके.
अ, वल्लरी जिथे ऍडव्होकेट होते, फायनली तिला तिची डिग्री मिळते आणि तिकडे जेव्हा अण्णा केदार आणि त्याचे गुंड येतात तेव्हा तो सिक्वेन्स शूट करत असताना मी शाश्वती म्हणून चुकून चेतन दादाला खूप मारलं होतं.
हम्म.
म्हणजे एक्स्ट्रा मी एक जोरात फटका मारला होता खरं खरं.
आउट ऑफ हे म्हणजे ते काय झालं माहित नाही, पण मला मला हा किस्सा सांगा प्लीज, मला हा किस्सा सांगायचा आहे
तिथून हा सगळा टॉर्चरचा सिक्वेन्स सुरू झाला.
बोल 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 बोल.
प्लीजच प्लीजच. आम्ही सगळेजण if you remember leap घ्यायच्या आधी एक सिक्वेन्स होता की अण्णा केदार अ, आले होते आमच्या अ, ह्याच्या माझं कॉन्व्होकेशन सेरेमनी होती वल्लरीची, आणि तेव्हा ते तिथे येऊन आम्ही असं फुल गोफण वगैरे घेऊन मारामारी करतो.
हम्म.
आम्ही प्रेरणाला म्हणतो, प्रेरणा कमॉन, मार त्याला, दाखवून दे, दाखवून दे. आणि आम्ही चौघी जणी असं घेरा करून होतो आणि प्रेरणा आणि अण्णा केदार असे मधोमध होते. ठरल्याप्रमाणे डिरेक्टर सरांचं आणि आमचं रिहर्सल प्रमाणे जे जे झालं ते सगळं झालं आणि नंतर एक सायलेन्स गेला. तेव्हा माहित नाही हिला काय झालं, पण हिने सट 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 मारली आणि
तुम्ही ऐकून घ्या, मग मी माझं
आणि हिने मारलं त्यांना. आणि मी आणि मी तेजा आम्ही सगळेजण, ओ हे काय झालं आता इथे, असं आम्ही त्या जण. आणि ते खूप असं, तरी पण दादा बिचार, नाही ग, नाही काही काही नाही लागलं ग, ठीक आहे मी.
पण खरंच का मारलंस तू?
नाही, म्हणजे हे हे जस्टिफिकेशन असू शकत नाही, पण तरी सुद्धा टू कॅमेरा सेटअप होता, एक मास्टरचा कॅमेरा होता आणि एक क्लोज क्लोजअप मध्ये असं होतं की ही म्हणली तसं सगळ्या ह्या चौघी जणी गोल करून आहेत, मी आणि अण्णा मध्ये असतो आणि माझ्या वतीने त्या अण्णाला मारायला लागतात, गोफण घेऊन
सगळं झालं तिला.
हा.
मारतात मारतात मारतात. आणि एका पॉइंटला असं होणं एक्सपेक्टेड होतं की त्याच्यापैकी कोणीतरी गोफण माझ्या हातात देतं आणि ते मला म्हणतात की आता तू मार, आणि त्याच्यानंतर मी मारायला जाणार आणि शॉर्टकट होणार असं सांगितलं होतं.
हा.
त्या ऍक्च्युअल टेक मध्ये जे काही मुवमेंट्स आणि हे सगळे होते त्याच्यात मला कोणीच काहीच दिलं नाही हातात आणि आणि कट पण झाला नाही शॉट आणि शॉर्ट कटच होत नव्हता.
असं नव्हतं, असं नव्हतं.
म्हणजे ते तेही कट म्हणत नव्हते आणि कोणीच काही करत नव्हतं. त्याच्यामुळे माझं असं झालं, मेरी जिम्मेदारी बनती है अभी मैं हाथ से तो कम से कम मारू उसको, म्हणून मी गेले आणि मी मारलं.
नहीं था वो अनस्क्रिप्टेड चीज हो गई.
आणि <laughs> आणि त्याच्यामुळे आज आपण इथे बसलो आहोत महासंगम बघायला.
ए नाही रे, गोफणवाला एक्स्ट्रा ऍडअप केलंय तिने, असं काही नव्हतं. चाल चाल, गोफणवाला नव्हतं.
तिने स्वतःच्या कॅरेक्टरला जस्टिस देण्याच्या
हा एक जस्टिफिकेशन आहे, ऐसा कुछ नहीं हुआ है.
चेतन दादा अं, आधी लिहिलं होतं की हा तिला पकडून नेतो आणि ती म्हणते सोड मला, सोड मला.
बिचारा मार खाऊन
नंतर हा शेवटी शेवटी सोड मला, सोड मला, सोड मला हा म्हणायला लागला.
हाच म्हणायला लागला, सोड सोड.
But he fell in love, Anna Kedar fell in love with my मारामारी.
अगं बाई, मग तिच्या त्या तेच तिच्या त्या रौद्र रूपावरतीच भाळले ते आता.
रांगडं रांगडं प्रेम आहे, रांगडं प्रेम आहे. हो, येस,
पण हे हे बघितलं, अशी अशी जी मजा असते ना, मी तुम्हाला ती बोलत होती, काहीच नाहीये. पण आता <laughs>
thank you. Fun.
पुढचा ट्रॅक पण मी सांगतो प्रेक्षकांना.
अ, माहिती
नाही, सांगतो.
सांगतो.
पुढचा ट्रॅक असा आहे की प्रेरणा अण्णा केदारचा टॉर्चर इतकं मिस करायला लागते की कदाचित ती अण्णा ती अजितला टॉर्चर करायला लागेल की अण्णा केदार सारखा वाघ.
खरंच
अजित.
साथ क्या हो रहा है अजीत?
Come here Ajit.
ते एकदमच शांत बसले, त्यामुळे मला
अजितला मी माझी अ, खुर्ची देतो कारण
नाही नाही नाही, तुझीच
सुखाने संसार करा.
इतक्यात इतक्यात
खूप मार खाल्ला मी.
खूप मार खाल्ला.
सुटका होणार नाही तुझी. तुझं काय म्हणणं आहे?
पण ते अजित वरती अजित बिचारा तिच्या ह्या रूपामुळे शांत बसलेत.
का मारतो माझ्या बायकोला?
मला तर बोलायचं नाही, मी मागेच बसतो, त्यापेक्षा बरं आहे ते आता, असं झालंय ते.
हो हो हो
आता पण ते काही बोलत नाही.
सगळ्यांचं असंच होणार, थोड्या दिवसात सगळ्यांचं असंच होणार आहे की प्रेरणाला फ्रंट फुटवर करू द्या, आम्ही सगळे मागे बसून बघतो.
नाही त्यांनी
<laughs> काय म्हणणं आहे?
नाही त्या- त्यांनी आता मोठ्याने बोल.
काय वाटतं अण्णा केदार बद्दल? किती आवडतो अण्णा केदार?
कारण खूप आवडतो, छान छान लिहितो माझ्यासाठी.
थांबा.
<laughs> अं, चांगलं लिहित राहा.
तो चेतन दादा रे.
हा हा. नाही, अण्णा केदार अं, येतो, राग येतो. <laughs> मग काढणार होता राग मी.
सगळ्यांना सगळ्यांना लेखकाने संधी दिलेली आहे राग काढायची, सांभाळून काढा फक्त, पुढचे एपिसोड पण लिहायचे असतात.
ठीक आहे, आता आपण बोलूया इंद्रायणी आणि अधूवरती येते.
हा.
तुम्हाला इथे येऊन महानाट्याचा जो महासंगम आहे त्यांच्यामध्ये ह्यांच्यासोबत मस्ती सुरूच आहे, पण त्या बाबतीत तुम्हाला काय बोलायचं आहे संगमाबाबत?
बोल.
संगम एकतर आम्ही खूप वाट बघत होतो जेव्हा आम्हाला कळलं की आम्ही एका नवीन सेटवर जाणार आहोत आणि बऱ्याच दिवसांसाठी जाणार आहोत आणि ते पण पिंगाच्या सेटवर जाणार आहोत. या आधीच आमच्याकडे आलेल्या होत्या, त्यामुळे मला माहिती आहे किती मस्ती करतात आणि किती, कारण आमच्या सेटवर आम्ही दोनच लहान आहोत, तर आमचाच धिंगाणा चालू असतो, आम्हीच सगळ्यांना परेशान करत असतो. पण इथे आल्यापासून आम्ही यांच्यासोबत यांची साथ मिळाल्यामुळे आम्ही इतका धिंगाणा करतो आणि इतकी मजा करतोय ना, आणि तीच मजा आम्ही इतकं कम्फर्ट झोन झाला यांच्यासोबत की काम करताना पण असं वाटत नाही की नव्या सेटवर काम करतोय.
अच्छा.
आणि इतके ट्विस्ट आहेत या सगळ्या सिक्वेन्सेस मध्ये आणि इतकी सगळेजण मेहनत करतात, शारीरिक पण मेंटली पण. खूप खूप इंटरेस्टिंग ट्रॅक आहे हा सगळ्यात. आणि मला करताना एक वेगळी इंदू कुठेतरी जाणवते की अ, म्हणजे नेहमी जी मी करते ती वेगळी असते कधी कधी, इथे एक वेगळी छटा येऊन जाते माझ्या पात्रामध्ये. तर मला करायला खूप मज्जा येते. खूप टास्क पण दिले मला सरांनी, आमच्या डिरेक्टर सरांनी, आणि मला ते करताना खूप मजा आली, कारण की एका कम्फर्ट झोनमध्ये मी काम करत होते आणि या महासंगमच एक कम्फर्ट झोनच्या बाहेरची गोष्ट आलेली आहे, कारण की आम्ही तुम्हाला खूप दिवस एकत्र दिसणार आहोत. सो हे युजली होत नाही आणि ते करायला आम्हाला मिळालं, हे आमचं सौभाग्य आहे असं मला वाटतं.
फाईट सिक्वेन्स पण सुरू आहे असं मला वाटतंय, तर त्या बाबतीत तुला काय बोलायचं? ऑलरेडी लागलेलं आहेच तुला. तर
तो कायम फुटलेला असतो.
फाईट सिक्वेन्स मध्ये अर्थात <laughs>
कुठे पण अगं तुला काही ना काही लागलेलं असतं.
हो हो प्रत्येक वेळी प्रत्येक याच्यात कंटिन्युटी लक्षात ठेवायला अवघड जातं. कधी इथं लागलंय, कधी इथं लागलंय, कधी इथं लागलंय.
कधी मीच मारलेलं असतं.
हो, कधी हे ऍक्च्युअल खरं खरं आयुष्यात मारलेलं असतं मला.
आ?
हो, <laughs> वेगळी हे वेगळे वाटलं.
ही वेगळी भांडणं सुरू होतील.
पण फाईट सिक्वेन्स म्हणजे अर्थात इकडे अं, आता सगळे सगळ्यांसोबत मी करतोय, प्रत्येकाचं काही ना काही वेगळे फाईट असणार आहे, तर अं, मजा येते करायला.
हम्म.
आणि त्यात फाईट मास्टर आलेले, तर प्रत्येक ते खूप चांगलं सांगतात सगळे. म्हणजे आता मी माझा पहिला टेक पाहिला, तो त्यांनी बनव टेक झालेला, तर तो इतका सुंदर झाला होता आणि मी वन टेक दिला.
हम्म.
अं,
वा, वा.
हो.
हो, स्वतःची तारीफ.
वन वन टेक मध्ये ते परफेक्ट आला तो. हो, तर मग तो मी पाहताना असं वाटलं की आई शपथ, बॉलिवूडची कोणती फिल्म बघतोय मी आणि स्वतःला इमॅजिन केलं त्याला स्वतः.
अगं बाई.
खूप मजा येते आणि अं, काय अजून काय बोलू, मजा येते.
मजा येते.
हो.
चालेल, thank you so much आणि ऑल the best. तुम्हाला छान वाटलं गप्पा म्हणून, खूप कमी वेळ असतो पण ठीक आहे, मजा आली. All the best.